चाल मग कर तयारी, भेटून येऊ शोभाले.
मी नाही येत बापा, काही बी मला नका नेऊ तुम्ही, तुम्ही जा या अपमानितून. मी नाही येत बापा. हा हा मला नाही अपमान भोगाचा. हा आपण त्याचा मोठा मान केला तर त्या आपला मान करतील, बिलकुल मान नाही करतील आपला, त्या पाणी बी नाही देतील, अपमानित करतील आपल्याला. मी नाही येत बापा, मी नाही येत. आणि अजून भाऊले सांगून, त्याच्या सासू सासऱ्याले नंदाईले सांगून का असं असं मामा हे जाईन केला.
तेले तर माहीतच आहे.
फक्त शांताबाईला माहित आहे, बाकी कोणाला नाही माहित. हा फक्त शांताबाईला माहित आहे का आपला प्लॅन होता म्हणून, बाकी कोणाला माहित नाही. सगळे तर असंच म्हणतील ना हो म्हणून, असंच केलं म्हणून. नाही बापा, नाही नाही, मी नाही येत, मी नाही येत बापा. हा मला नाही अपमान भोगाचा आहे बापा. आई एखाद्या दिवशी त्या येतील का नाही आपल्या घरी, चांगला मानधन करू द्यायचा, पाहुणचार करू आणि त्याच्या बाद लागन तर आपण त्याच्या घरी जाऊ. तसं नाही बापा, आता आताच गेले बाई, रागानं गेले, आता नाही येत मी, आता नाही येत मी, तुम्ही बी नको जा.
अरे चालतं खरी, जरासं भेटून तो येऊ. म्हणाले तर तसली भेटन करू दे ना अपमान, किती कसा अपमान करते ते तर येऊन जाऊ वापस. हा आपण तिचा एवढा अपमान केला, जास्त आपणच बोललो, आई बोलली नाही जास्त ना बाबा बोलले जास्त, जास्त मी आणि तू आपण दोघंच जास्त बोललो तिले. तर दोघं जाऊ आणि पाहू कसा अपमान करते काय करते. हम्म चाल तू. माय मन काही थांबून नाही राहिलं तिले भेटल्याशिवाय, कारण ते आपल्या घरून रागानं गेली आणि मी तेवढं एवढं बोललो तिले, तर तिले भेटल्याशिवाय ना राधाले भेटल्याशिवाय माय मन काही थांबणार नाही. चल कर तयारी, चल मी हाव ना मा पाठीमागं उभी राहिलो, तू अपमान मी नाही होऊ देणार, मी स्वतः अपमान सहन करन, तू अपमान नाही होऊ देणार. चल.
जाय हो जाय, त्याच्या संग जाय, नाही करत, नाही करत ते अपमान, जाय. तुम्ही कशाहून म्हणता की ते अपमान नाही करन म्हणून? आपण त्याचा अपमान केला तर त्याच आपला आमचा अपमान करणच, बदला तर करणच. नाही नाही, तू गलत आहे, तू गलत आहे. पोरं कुपुत्र होऊ शकते पण पोरी कुपुत्री नाही बनू शकत. माहेरचे लोक कितीक बी पोरीचा अपमान करतील तरी पोरगी माहेरचं माहेरच्या गोष्टी सासरमध्ये नाही सांगत, नवऱ्याजवळ नाही सांगत. समजदार पोरगी, माय पोरगी समजदार आहे. मला वाटते तिनं काही नसन चांगलं ते इथं तिथं तिनं काही नसन चांगलं इथचं, इथं जसं जसं झालं तिनं काही नसन चांगलं. जा तुम्ही पाहून या तुम्ही, नाही तर नाही भरोसा वाटत असन तर. आणि पाहिजा का नाही तर तुमचा मानधनच करन ते. हो पोरगी मानधनच करते. माहेरचे लोक किती खराब असले आणि तिच्या सासरी गेले, तिच्या दाठ्यावर गेले तर कोणतीही पोरगी माहेरच्या लोकांचा मानधनच करते. जाऊन पा कधी इथं काय म्हणतो मी. एवढं गॅरंटीनं बोलता तुम्ही? एवढं गॅरंटी आहे का तुमच्या पोरीची तुम्हाला का आमचा अपमान नाही करीन म्हणून? हो गॅरंटीनं बोलतो मी, गॅरंटी देतो मी मा पोरीची, ते तुमचा अपमान करणार नाही. आता तुमच्या बाणीवर तर जातोच मी, आता तुमची गॅरंटी घेतली तुम्ही पोरीची, आता तुमच्या मग मग तुमच्या बाणीवर जातोच मी आता. चला हो चला लवकर चला, मार्केटातून राधासाठी मस्त एक साजरा साजरा फराक घेऊ, अन काही खावाच्या वस्तू घेऊ चला. आणि चिंकीले चिंकीले राहू देऊ पान आई, तुम्ही पान ना चिंकीले पाहून घ्यायचा. आम्ही आज जातो, रातभर राहून लागन तो उद्या येतो मग. हो राहू दे तिले, घरीच राहू दे तिले, तिले काय नाही तर तिची शाळा आहे, उद्या शाळेत पाठवून तिले. आता शाळेत गेली, शाळेतून आली म्हणजे मी सांगून देईन तिले. राहू दे, पाहतो मी तिले.
चल मग, ह्या असा ड्रेसच घालतो का साडी घालतो? साडी गिडी घाल, बहिणीच्या मा बहिणीच्या सासरी चाललो, साडी गिडी घाल चांगली, चल मग.
साडी घालतो ना, मस्त साडी घालतो ना, मग मस्त त्याच्यावर अपमान होते माया. मग चांगले फोटो बिटो काढू, मग उतरल्या तोंडावर, उतरलं तोंड म्हणजे तुमचं माया, मग फोटो बिटो काढू तर साजरी तर दिसली पाहिजे का मी साडी माईवाली. तोंड जरी उतरलं दिसन पण साडी साजरी दिसन माई, साडी घालतो मी. <laughs> हिला आता वाटते का ते अपमान करून म्हणून नाही करत ते, नाही करत ते अपमान. अ राधाचे बाबा, आताही गुस्सा आहे का हो तुम्ही? आताही रागच आहे का माझ्याविषयी तुमच्या मनात? आता करा ना बापा माफ, केलं ना साराईनं माफ.
हम्म मी कोण, मी कोण तुले माफ करणारा? हा तू तर महान आहे, तू तर लय महान आहे. तू तू पाहुणचार कर केला तू मा बहिणीचा, मा आई बाबाला जेव्हा दिलं, तू तर महान आहे. मी तर तुझ्यासमोर काहीच नाही, शून्य आहो मी, शून्य. मग काय शून्य व्यक्ती महान व्यक्तीले काय माफ करा?
असं नाही आहे हो राधाचे बाबा, काहून असे बोलून राहिले हो तुम्ही? आता मला पटलं ना, मला मला माहित झालं का आपल्या नंदा आपले सासू सासरेच आपले राहते, मला माहित झालं. आता मी मनातून केलं मी त्याचं. तुम्ही असं वाटत असेल तुम्हाला का मी दिखावा करतो, दिखाव्यासाठी मला माफ केलं पाहिजे म्हणून मी दिखाव्यासाठी त्याचा पाहुणचार केला, आईले तात्याजीले जेवू घाललं. दिखावा नाही हा, मला खरोखर मनातून मला माहित चूक कळली, मनातून मला पटलं, मला समजलं आणि म्या मा मनानं आनंदानं केलं, म्या सगळ्याचं आनंदानं केलं. हो
हम्म पाहतो ना आता शोभा, पाहतो ना किती दिवस ह्या आनंद टिकते आणि किती दिवस तो ह्या तू या जो परिवर्तन झालं तू आत एवढं भलतं जास्तीच हे परिवर्तन किती दिवस टिकते तर पाहतोच ना मी, पाहतो मी. तुले काय म्हणतो मी, तुले तर हाकलून राहिलो, आली ना राय, पण मला पाहायचं आहे ना का हे परिवर्तन किती दिवस टिकते बा.
किती दिवस टिकते म्हणजे आता मी अशीच राहणार आहे, मला समजलं. आता मी कधी भुल्ल्या भाकरी नाही खाणार. आतापर्यंत मी येडी बांगडी होती तर अशी करत होती, बरं झालं मला टाइम राहतात मला सगळं समजलं, नाही तर मा मले मा कर्माचे फळ लय वाईट भेटले असते. आता म्या वेळेतच मी पश्चाताप करून घेतला, सुधरून गेली तर चला माये जे मागचे पाप आहे ते तरी धुलून जाईन. हो सांगतो तुम्हाला.
म्हणजे मान्य करतो तू का पहिले तू पापीन होती?
हो मान्य करतो मी, पहिले मी पापीन होती, आता माहित नाही काहून तशी वागो काहून नाही, माये मलेच माहित नाही. मी काही असा जाणून बुजून नाही वागो, पण मा होऊनच जाय तशा तसं मान काय माहित काहून तर कोणती उल्लीची गोष्ट मा मनाला लागून जाय, उल्लीची गोष्ट मा मनाला लागून जाय. आता नाही मी उली उली गोष्टी मनाला लागून घेणार.
ठीक आहे, काय म्हणतो तुले, आली ना राय राय चुपचाप, मी काय म्हणून राहिलो बा तुले.
मग तुम्ही असे दूर दूर राहान, अकडून अकडून राहान, नाराज नाराज राहान तर मी कशी राहू? हं? तुमच्यासाठी मी इथं राहतो, तुम्ही आहे तुमच्या मागं सगळे आहे, पहिले तुम्ही, मग सासू सासरे, मग नंदा भाऊजाया सगळं देर. हा नवराच चांगला बोलणार नाही, मा इकडे दुर्लक्ष करून तर इथं राहून मग माझा फायदाच काय? हं?
मी कायले दुर्लक्ष करतो तुझ्यावर? तुले का खावा पिवाले मना करून राहिलो? आणून टाकतो. जे सांग ना तू, तुले काय पाहिजे जे सांगशील ते आणतो तुझ्यासाठी. खावाले पिवाले नेसाले लावाले सगळंच काय करतो मी, कायले दुर्लक्ष करू तुझ्यावर?
ते तर कोणी देते म्हणा खावा पिवाले, पण जे आपुलकी आपुलकी तुमच्यापासून जे आपुलकी पाहिजे मले ते कुठून भेटन, ते कोण देईन? ते आपुलकी पहिल्यासारखी आपुलकी पाहिजे मले. आता भुलून जा सगळं, मी भुलली तुम्ही भुला. आता शांताबाई कांताबाई आई तात्याजी भुलले ना, तुम्ही भुला, राहा पहिल्याच्या सारखे. आता मी पहिल्याच्या सारखी नाही राहीन, आता मी चांगली राहीन. आता मी कोणी आलं गेलं तर मान दान पाहुणचार चांगलं करन, विश्वास ठेवा मावर. नाही तर मग तुमचा विश्वास नसेल मावर तर बस चालली जातो बा घर सोडून, राहीन एकटी कुठे साबी. दोन हात आहे कमवीन ना खाईन.
कुठं बी काहून तुझे मायबाप नाही काय? मायबाप भाऊ वहिनी त्याच्याजवळ राहायचो ना, कुठं जाई कशी राहशील?
नाही नाही आता मला पटलं पटलं मले, लग्न झाल्यावर मायबापाचं घर आपलं नाही राहत. एक तर नवऱ्यानं ठेवलं तर चांगलं राहिलं तर राहा, नाही तर मग आपलं स्वतंत्र जीवन जगा. एक तर राहा कमाव खावाव एकटा दिवसात अशी, कोणाच्या दबकेल नाही कोणाच्या दबावात नाही. आता मी मायबापाच्या भरोशावर नाही राहीन आणि भाऊ बहिणीच्या भरोशावर नाही राहीन. तुम्ही चांगले वागान, चांगले राहान, मनमोकळेपणानं पहिल्यासारखी आपुलकी दाखवान तर तुमच्याजवळ राहतो, नाही तर बस एकटा जीव घेऊन चालली जातो.
कुठं नको जाऊ शोभा, चुपचाप राय आली तर. आता जास्त फडफड नको हो, कुठंच नको जाऊ, राय काम कर मस्त आणि खाय पे. आता चाललो मी कामाला, येतो संध्याकाळी. हं?
हो.
पाय बेबी बाई अशी आहे मग काय म्हणे, तिथून सकाळीच निघतो म्हणे आणि बारा वाजत तरी तर घरी येतो म्हणे. पाय किती वाजून राहिले आता, तूच पाय, अजून नाही घरी पोहोचले. आता आज बी राहीन ते, पाहून पाहुणचार खाऊन येईन.
येईन ना रामदास या, काऊन तू घाई करून राहिला? तुले चहा जेवण तर भेटून राहिलं ना, मग काय फिकर आहे तुले? येईन ते. हा कोणीही बाई माहेरी गेली तर दोन दिवस राहतेच, कोणाला माहेर आवडतच राहते. राहू दे आता, एक रात अजून राहीन तर काय फरक पडते, राहू दे ना.
पण बेबी बाई इकडलं इथं पाहा लागते. आता तू इथं आहे कालपासून, तर तुला इथं तुझ्या घर पाहिणं आहेच.
हाय सून माई, सून आहे ते, अजून इंदिराची सून आहे, पाहिजे त्या. आणि मा नातू बी मोठा झाला, काही लहान नाही राहिला, सांभाळून घेते ते. दोघा तिघाचं तर करणं राहते. आता येईनच, आज नाही येईन उद्या येईन, नाही तर फोन करून पाय ना, काही येते तर फोन करून पाय बोलल्यापेक्षा.
काही फोन करायची गरज नाही ना बेबी बाई, मी सांगतो ना, मी सांगतो आज येतच नाही ते. अजून म्हणत असन तिचा भाऊ, बाई राय ना पाहुणचार करतो, राहिली पाहुणचार खावासाठी काय फिकर इच्छे, हा इथून गेली का इच्छा बोलली.
नाही रे, नाही बोलत ते.
आबाजी चला ना, आधीच्या घरी जाऊ. बेबी आधीच्या
घरी जाऊ, चॉकलेट खावाले, बिस्किट खावाले, चला ना.
बेबी आजी तर आपल्या घरीच आहे.
बिस्किट नाही आहे बेबी आजीजवळ, बिस्किट चॉकलेट दुकानात भेटते, चला ना दुकानात जाऊ ना.
ने तिले रामदास या, ने तिले एखादा बिस्किटचा पुडा देऊन देजो ने. हे पाय आली शांता.
आधी आई का आधी आधी.
हो आली, मला आराध्याची आठवण आली तर येऊन गेली मी.
तू तर सकाळीच निघतो म्हणे तिथून, बारा वाजेपर्यंत घरी पोहोचतो म्हणे. किती वाजले आता?
हो सकाळीच येत होतो आम्ही, पण अं, ये शोभा होय ना पाहुणचार करतो, पाहुणचार रातच्या नाही पाहुणचार केला, मग सकाळचाही पाहुणचार केला, जेवणच जा जेवणच जा, अजून म्हणे आराम करा म्हणे चार वाजेपर्यंत, चारच्या गाडीवर जा जा म्हणे. पण आम्ही म्हणलं नाही रे बा, चारच्या गाडीवर होतच नव्हतं येणं, मग आलो तर खरी.
हो ना रामदास या म्हणे राहतेच म्हणे ते. मी म्हणले नाही रे नाही राहत ते, येईन ते उसरा पासरा येईन, नाही राहत. या म्हणे नाही म्हणे माहेरी गेली का राहतेच म्हणे, इकडे इकडचं बोलूनच जाते म्हणे ते, ते राहतेच म्हणे आज बी म्हणे पाहुणचार खावाले म्हणे, असं म्हणे या रामदास या.
येईल काय आहे बेबी बाई, तुमच्या भावाले बी काय पाहुणचार खाल्लाच नाही काय कधी? कायचा पाहुणचार राहते आपल्या घरी जे बनते ते तेच पाहुणचार, पाहुणचार खावालेच तिथं राहू काय? मला नाही समजत काय बेबीबाईचं घर आहे, बेबीबाईचा बी नातू आहे, मा घरी बेबीबाई आहे, मा घरी बी तान लेकरू आहे, मला नाही समजत काय? आता ते अडचण होती थोडीशी म्हणून जावं लागलं, तर काय दोन तीन दिवस राहीन का तिथं पाहुणचार खावाले? पाहुणचार खावासाठी गेलती काय? काही समजत नाही बेबीबाई तुमच्या भावाले, कुकडल्या कुकडेच बोलते.
हो न ये आता आली तर हातपाय घे धुई, चहा काढून देतो तुझ्यासाठी.
नाही नाही बेबीबाई बसा, मी घेऊन घेईन ना. त्यांना आवाज आता तुम्हाला भेव लागून राहिला काय माझ्यासारखं? मी म्हणून तर बसली ना तुमच्या पाठीमागं उभी आहो. हा, जो पुढं राहीन त्याचा अपमान होईल. द्या आवाज कुठे शोभाबाईचा? हा अंदर असान पाहिजा, बाहेर आले बरोबर आपल्याला पाहिल्या बरोबर हा कशा भडकूनच जाईन डायरेक्ट. काय आले म्हणून तुम्ही आता माघारी म्हणून.
थांब ना तू, शांत तर आहे. काही एकदम काय आपल्याला गाडी घेऊनच हाकलं का आपल्याला? जाऊन का आपल्या मग गाडी घेऊन माराले? काहीतरी बोलतो, शांत राह, आवाज देतो मी अंदर असन.
द्या ना मग आवाज, विचार काय करून राहिले तुम्ही? हा तुम्हाला भेव तर लागूनच राहिलं का आता शोभाबाई काय म्हणते काय नाही? हा
गप्प बस जराशी, मला काही भेव नाही लागून राहिलं.
आई मी चालले खेळाले आजीच्या घरी.
राधा.
मामा तुम्ही इथं माझ्या घरी बी आले का मला बोलायला? मी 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 त्या दिवशी मी नाही मारलं होतं चिंकीले, मी नाही मारलं होतं.
नाही बेटा राधा, मी तुला बोलायला नाही आलो बेटा. हे पहा मी तुझ्यासाठी काय आणलो.
मी नाही मी नाही बोलणार तुमच्या संग, मला नाही पाहिजे. तुम्ही मला आणि माझ्या आईले लय बोलले, मला नाही पाहिजे तुमच्यापासून काही बी.
राधा मी फराक आणलो तुझ्यासाठी, फराक आण खाऊ.
मला नाही पाहिजे फराक ना खाऊ, मी चालले खेळाले.
राधा
घ्या पा, राधाले तरी राग आहे आपल्याविषयी. आपण केलंच तसं ना. हा असं केल्यावर कोणत्या तोंडानं तुम्ही आले? आता आईची गॅरंटी होती बापा, म्हणून मी पाहायला आले तुमच्या मांग मांग. सहन करा तुम्ही आता पुरा अपमान. आता लहानशा राधानं तर केलाच अपमान. मी नाही बोलत म्हणते तुमच्या संग, म्हणते काय गेली फरक नाही पाहिजे म्हणते.
ते लहान आहे, ते नादान आहे. लेकरा संग आपण जसं वागलो तसं लेकरं आपल्या संग वागते. हा ते लहान आहे. शोभा बाई शोभा,
भल्ला शौक आहे बापा तुम्हाला अपमान करून घेवाचा. थोडेसे दिवस थांबा म्हणून होतं, चालले आताच मागत त्याच्यावाल्या. काय विचार करतील त्या, नाही तर डाऊट नाही येऊन जावा तर नाटक केलं म्हणून मागच काऊन आले बापा म्हणून.
नाही तू काही बोलतो नको, तू माहित नाही झालं पाहिजे का आपण नाटक केलं म्हणून. ते तसंच राहू दे. पण एवढं का बा बाबानं पाठवलं हे राधासाठी कपडे आणि खाऊ बाबानं पाठवला असं सांग.
मी तर काहीच नाही बोलत बापा, मी उभी मुभी उभी आहे तुमच्या मांग.
राय उगी मुगीच राय तू.
दादा न वहिनी मा घरापर्यंत खायला आले कडे. त्याच्या घरी गेली तर त्याले तर सहन नाही झाली मी, थोडेसे एक दिवस सहन नाही झाली आणि लगेच मागत मी इकडे आले आल्या इकडे काय नाही आले असं कडे. आता आता कायच्यासाठी आले? आणि जेवढा एवढा अपमान केला तर मन नाही भरलं काय अजून माया घरी मायाचा अपमान करायला आले तर?
शोभा बाई शोभा,
आता काय बोलू. हो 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 दादा लंकेश आली. काही असो ते कसे वागले त्याच्या घरी गेली मी तर माझ्या संग कसे वागले, पाय धुवाले पाणी नाही दिलं. पण मा घरी आल्यावर मी देतो पाय धुवाले पाणी. मा भाऊ वय किती झालं तरी मा भाऊ मा वहिनी देतो मी पाय धुवाले पाणी देतो. आणि मग समोर काय ते त्याचं ऐकतो.
चला वापस इथूनच आता. आता शोभाबाई काही बोलणार नाही, त्या म्हणत असन मी काही बोलत नाही आणि तोंड खराब करत नाही. हा येईल तसंच उभं राहू राहू देतो, उभं राहती राहती ना चालले जाते. परक्यासारखं उभं राहिल्यापेक्षा चला.
थांब ना, शांती ठेव जराशी. घरात आल्यावर वापस जातो काय?
लंक्या दादा वहिनी अं, कसे काय येणं झालं? घ्या पाय धुवा, घ्या दादा पाय धुवा, घ्या वहिनी पाय धुवा.
आलो तुमच्या भेटीसाठी.
पण वहिनी मी जेव्हा घरी आली होती तेव्हा तर तुम्हाला तसं काही नाही वाटलं का महिन्यात भेटीला आली तर चांगलं बोलाव चहा मांडाव काहीच नाही. आणि इथं आल्या मग आता भेटीले एका दिवसातच मीच तर आली तिथून भेट घेऊन.
शोभा ते गोष्ट बंद कर. हे पाय, हे घे.
हे हे काय होय दादा?
बाबा न राधासाठी कपडे न खाऊ पाठवला. तुला तर माहित आहे बाबा राधाचा किती लाड करते. तो घे पकड, म्हणून आम्हाला यावं लागलं. घे जातो आम्ही आता, पाय गिर होत नाही.
हा आम्ही तिथून आलो तेव्हा तर बाबा उभेच होते. मला ज्ञानाच्या गोष्टी सांगितल्या बाबांना, लय मोठा असं आहे बाई तसं आहे बाई, तेव्हा तर दिली नाही थैली. आता तुम्ही कशी काय आणून दिली दोघांना?
बाबाले आठवण होती, बाबाले आठवण होती, भुलून गेले होते बाबा. मग मले म्हणे तू आल्यावर म्हणे नेऊन दे म्हणे, अं, तर आणून देतो मी, घे.
ठेव खाली, घे पाय धुवून घे बापा, चहा मानतो बसा. तुम्ही वहिनी तुम्ही माझ्यासाठी चहा नाही मांडला, मी स्वतःच मांडली, पाणी नाही दिलं पाय धुवायला. ठीक आहे चला, मी आता लहान सहान गोष्टी काही मकाने मानी धरत नाही, नाही दिलं तर नाही दिलं, पण माझ्या घरी आल्यावर तुम्ही मी तर देतो. घ्या पाय धुवा, चहा मांडतो. काय मग केलं काय आपण? किती अपमान केला मा पोरीनं? नाही आई नाही, बरोबर आहे तुमचं, जराही अपमान नाही काय नाही, उलट पाय धुवायला पाणी दिलं, चहा मांडला, कापड तळले आणि खाऊ पिऊ घातलं आणि म्हणे जा म्हणे जाऊ नका म्हणे, स्वयंपाक करतो पाहुणचार करतो म्हणे, पण आम्हाला नव्हतं राहायचं. तुमच्या पाणीवर गेली पण अपमान नाही झाला बा. त्याच्या इथे एवढा अपमान केला पण पण आम्ही गेलो त्याच्या घरी तर साध्याच वागल्या.
मग अशा राहते पोरी, माहेरात किती बी अपमान सहन करतील तरी माहेरचे लोक त्याच्या सासरी गेले तर त्या कधी अपमान करत नाही. आणि माहेरच्या लोकांच्या सो माहेरच्या लोकायले त्याच्या सासरच्या लोकांसमोर कधी नीचा दाखवत नाही. अशा राहते पोरी. हो बाबा खरंच. आता कधी येईन ना बाई शोभा, आपल्या दिवाळीले बोलावू आपण तिले चांगले ना, जवाई जवायचे मायबाप राधा सगळे इले चौघही जणाले घेऊन येऊ आणि मस्त पाहुणचार कपडा लत्ता सर्व करू दिवाळीले. हो ना, करू ना, काऊन नाही.
हा का होय का होय, आता राहिलं तुय बारस. <laughs> आता बारस राहिलं तुय, झालं आता निपटलं सगळं, आता राहिलं तुय बारस. आता काय नाव ठेवा लागन तू, काय नाव ठेवा लागन तू? गंगाराम का शांताराम? शांताराम ठेवजो हो शांताबाई, तू शांताबाई आणि तो शांताराम, शांताराम ठेवजो त्याचं नाव. अमाय हो गंगा ये ना ये, नाही तर राजाराम ठेवजो राजाराम, नाही तर रामराव ठेवजो रामराव, रामदास भाऊ आणि तो रामराव, रामभाऊ ठेवजो नाही तर रामभाऊ. <laughs> पाहू आता, आता बारस करू तर पाहू आता काय नाव ठेवू, काय नाव येते याले. चला आता निपटलं शोभाचं, आता आपल्या बाबूचं नाव ठेवू. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.